23 डिसेंबर रोजी बारामतीतील तंत्रज्ञान प्रयोगशाळेच्या उद्घाटनावेळी शरद पवार बोलत होते. ते म्हणाले, प्रतिष्ठाननं एक प्रकल्प हाती घेतलाय. तंत्रज्ञानामुळं अभियांत्रिकी क्षेत्र बदलत असल्यानं तो बदल स्वीकारू शकेल असा वर्ग निर्माण होणं गरजेचं आहे. त्यामुळं आम्ही भारतात कृत्रिम बुद्धिमत्तेचं पहिलं केंद्र उभारत आहोत. या प्रकल्पासाठी 25 कोटी रुपये खर्च येणार आहे आणि त्यासाठी आता निधीची व्यवस्था करण्यात आली आहे. आणि या निमित्तानं मला गौतम अदानींचं नाव घ्यावं लागेल. त्यांनी संस्थेला 25 कोटी रुपयांचा धनादेश पाठवलेला आहे. आणि त्यानंतर पवारांनी अदानींबाबत कौतुकोद्गार काढले. आणि यानंतर उबाठा गटप्रमुख उद्धव ठाकरे यांनी अदानींच्या धारावी पुनर्विकास प्रकल्पाला केलेला विरोध आणि पवारांनी अदानींचं केलेलं कौतुक यामुळं पवार आणि ठाकरेंच्या मैत्रीत मिठाचा खडा पडणार का? या सर्वांचा महाविकास आघाडीवर काय परिणाम होणार? महाविकास आघाडीच्या विश्वासार्हतेवर याचा काय परिणाम होईल? यामुळं पवार विरुद्ध ठाकरे असा संघर्ष सुरू होईल का? हे सर्व आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. उद्योगपती गौतम अदानी आणि शरद पवार यांच्यातील मैत्री जवळपास 2 दशकं जुनी आहे. 2015मध्ये मराठीत प्रसिद्ध झालेल्या लोक माझे सांगाती या आत्मचरित्रात शरद पवारांनी गौतम अदानी यांचं कौतुक केले. यामध्ये शरद पवार यांनी गौतम अदानी यांचं वर्णन साधे, डाऊन टू अर्थ आणि मेहनती व्यक्ती असं केलं आहे. तसेच ते म्हणतात की अदानीने प्रत्येक आव्हान स्वीकारलं आणि ते पुढे गेले. पवारांनी त्यात पुढे लिहिलं आहे की माझ्या सांगण्यावरूनच अदानी वीज निर्मिती क्षेत्रात उतरले. हिरे उद्योगात त्यांची चांगली कमाई होत होती, पण त्यांना त्यात रस नव्हता. पायाभूत सुविधा क्षेत्रात प्रवेश करण्याची त्यांची महत्त्वाकांक्षा होती. या सर्व गोष्टीवरून आपल्याला पवार आणि अदानी यांच्या मैत्रीची कल्पना येऊ शकते. खरं तर शिवसेनेतील फुटीनंतर ठाकरे अस्तित्वाच्या लढाईसाठी प्रयत्नशील राहिलेले आपल्या सर्वांना दिसलं. मग अशा वेळी येत्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत उबाठा गटाला प्रकाश झोतात आणण्यासाठी उद्धव ठाकरेंनी आपले होम ग्राउंड असलेल्या मुंबईतील धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या विरोधात आवाज उठवत वातावरण तापवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान उबाठा गट दिनांक 16 डिसेंबरला अदानी समूहाच्या कार्यालयावर मोर्चा देखील घेऊन गेला.
पण त्या मोर्चातही पैसे देऊन लोक बोलावल्याची टीका विरोधकांनी ठाकरे गटावर केली. त्यामुळं किमान आपल्या मित्र पक्षावर टीका होत असताना सहकारी पक्षाच्या भूमिकेला साजेशी भूमिका घेणं हे महाविकास आघाडीतील घटक पक्षांचं काम होतं. पण दुसरीकडे शरद पवारांनी मात्र ठाकरेंच्या या करो या मरो लढाईत सहभाग नोंदवला नाही. उलट उद्धव ठाकरेंनी धारावी पुनर्विकास प्रकल्पावर घेतलेल्या आक्षेपावर शरद पवार म्हणाले होते की उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन त्यांच्या शंका समजून घेऊन गैरसमज दूर केला जाईल. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी धारावी प्रकल्पाबाबत माझे गैरसमजच असावेत असं म्हणत अदानींविरोधात मोर्चा काढण्यावर ठाम असल्याचं म्हटलं होतं. अशा सगळ्या परिस्थितीमुळे ठाकरे विरुद्ध पवार असा काहीसा संघर्ष दिसला. याआधी जेव्हा हिंडेनबर्ग अहवालानंतर अदानी समूहाच्या चौकशीच्या मागणीसाठी काँग्रेस आणि विरोधकांनी आक्रमक भूमिका घेतली होती, तेव्हा एका चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत शरद पवार म्हणाले होते की या संस्थेची पार्श्वभूमी कोणालाही माहिती नाही, आम्ही तर या संस्थेचे नावही ऐकलेले नाही. विरोधी पक्षांनी हिंडेनबर्ग अहवालाला गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिलं आहे असे शरद पवार म्हणाले होते. तसेच देशात गोंधळ उडवून देणारे मुद्दे उपस्थित केले जातात तेव्हा याचा परिणाम देशाच्या अर्थव्यवस्थेवर देखील होतो. हे पाहून वाटतं की हे सर्व कोणाला तरी टार्गेट करण्यासाठी केलं जात आहे असा टोलाही पवारांनी लगावला होता. पण त्यावेळीही आणि आत्ताही अदानींवरून ठाकरेंनी पवारांच्या विरोधात भूमिका घेतलेली दिसत आहे. अशातच पवार आणि ठाकरेंच्या मैत्रीत मिठाचा खडा पडणार असल्याची ही चिन्ह आहेत. तसंच काही महिन्यापूर्वी गौतम अदानींच्या घरगुती कार्यक्रमात शरद पवारांनी हजेरी लावली होती. गौतम अदानींच्या गुजरातमधील पॉवर प्लांटचं उद्घाटन शरद पवारांच्या हस्ते पार पडलं. याचे फोटो शरद पवारांनी ट्विट केले होते. तेव्हा देखील अदानी पवार यांच्या मैत्रीवरून बरीच चर्चा झाली होती. तसेच अदानींबाबत पवारांनी घेतलेल्या भूमिकेवर महाविकास आघाडीत फूट पडणार का अशी देखील चर्चा होती. आणि यानंतर आता महाविकास आघाडीतील ठाकरे गट अदानींच्या विरोधात उभा ठाकला असताना पवारांनी उघड उघड अदानींचं कौतुक केलं आहे. त्यामुळे ठाकरेंच्या धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या विरोधाला शरद पवारांचा पाठिंबा नाही का असा प्रश्न निर्माण होतो. बरं, या सगळ्या धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या विरोधामुळे जर अदानींनी या प्रकल्पातून आपला हात काढून घेतला तर दुसरा कोणता समूह हा प्रकल्प यशस्वीपणे राबवू शकतो? विरोधाला विरोध ही भूमिका सोडून अदानी नको तर मग कोण हा पर्याय ठाकरे देऊ शकतील का असे बरेच प्रश्न निर्माण होतात.
तर तुम्हाला काय वाटतं? पवारांनी अदानींच्या केलेल्या कौतुकामुळं आणि वेळोवेळी अदानींच्या बाजूनं घेतलेल्या भूमिकेमुळं ठाकरे आणि पवार यांच्यात मिठाचा खडा पडेल का? आणि महाविकास आघाडीचं भरलेलं ताट बेचं होईल का? जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.